हॅलो, नमस्कार. मी अनिता तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सगळे खूप छान मस्त मजेत असाल. आज गुरुवार आहे आणि गुरुवारी रात्रीचं हा ब्लॉग मी शूट करते, कारण गेल्या 2 दिवसापासून मी काही शूट नाही करू शकले. ऑफिसमध्ये थोडं काही न्यू लॉन्च होत आहेत काही गोष्टी, त्याच्यामुळं थोडं प्रेशर आहे कामाचं आणि म्हणून मी काही जास्त शूट करू शकले नाही. सो आज मी म्हटलं की आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी आधी तुम्हाला एक रेसिपी पण दाखवणार आहे, फटाफट जेवढी दाखवता येईल तेवढी. आणि त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवते की आमच्याकडे आज भाज्या आल्यात खूप साऱ्या भायखळ्यातून, भायखळा मार्केटमधून. सो आधी त्या बघून घ्या. भेंडी आणि फरसबी, मटार आहेत, मटार खूप फ्रेश आहेत चांगले. आणि सगळ्याच म्हणजे सॅलडसाठी जे काही लागतं ते ह्या सगळ्या भाज्या आलेल्या आहेत. सो आता सॅटर्डे संडे आहे, त्यामुळे सॅटर्डे संडेची पुरती सोय झाली आहे ह्या भाज्यांमुळे. आणि ही मेथीची भाजी आहे जी मी आत्ताच कट केली, सकाळी साफ करून ठेवली होती. आता ही मेथीची भाजी बनवणार आहे मी आणि त्याचबरोबर बनवणार आहे अजून एक डिश. छोट्या छोट्या वांग्यांची भाजी बनवणार आहोत आपण. याची कट करून ग्रेव्हीसारखी भाजी बनवली तर खूप छान होते. सो आता मी सुरुवात करते. इथे आता मी याची मेथीची भाजी फोडणीला टाकते. थोडंसं तेल टाकले. तेल चांगलं तापलंय आता. आता त्याच्यामध्ये आपण टाकूया मिरची आणि लसूण. आधी थोडा लसूण आणि मग बारीक कट केलेली मिरची टाकली. इकडे मी सकाळची जी भाजी उरली आहे फरसबीची ती गरम करायला ठेवली आहे, म्हणजे एकत्रच दोन्ही भाज्या होऊन जातील. मग फक्त मला वांग्याची भाजी करायची थोडी रस्सावाली आणि मग झालं. खरं तर ऑफिसमधून येऊन हे सगळं करायला खूप जास्त कंटाळा येतो, पण मला असं मेसमधलं किंवा असं बनवलेलं जेवण नाही जात तेवढं. ते पण ट्राय केलं होतं आम्ही मेसमधून वगैरे टिफिन लावून, पण नाही खाऊ शकत. सो मग जे काही बनवता येईल फटाफट अशा रेसिपीज बनवते.
सगळ्यांची मेथीची भाजी बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते आणि म्हणजे आमची सातारा साईडची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, मिरची आणि लसूण एवढंच यूज करतात मेथीच्या भाजीमध्ये. पण बऱ्यापैकी माझे जे कोकणी फ्रेंड्स आहेत त्यांच्याकडे मेथीच्या भाजीमध्ये कांदा, खोबरं असं वेगवेगळ्या पद्धतीची मी खाल्ली आहे, ती पण टेस्टी लागते, पण आमच्याकडे हीच आवडते. आता सध्या मी थोडे व्हिडिओ जास्त टाकायला सुरुवात केली आहे. म्हणजे मध्ये आजारी होती तेव्हा ब्रेक घेतलेला, पण त्याच्यानंतर आता मी बऱ्यापैकी ॲक्टिवली रोज व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करते, ॲटलिस्ट शॉर्ट्स तरी. हे पिंक सॉल्ट आहे, दोन्ही वापरतो आम्ही, व्हाईट सॉल्ट पण वापरतो आणि पिंक सॉल्ट पण. असं नाही की फक्त पिंक सॉल्टच वापरतो, दोन्ही असतं. सो बघूया, पूर्ण प्रयत्न आहे माझा की मी रेग्युलरली व्हिडिओज अपलोड करत राहीन आणि जेवढं शक्य होईल तेवढं मी डेली व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करते. I hope की लवकरच मला जमेल टाईम मॅनेजमेंट आणि सगळं. खरं तर कामामुळेच थोडं मागे पुढे होत आहे, पण ठीक आहे, हळूहळू जमेलच. भाजी आधी निवडून ठेवलेली असेल ना तर पटकन म्हणजे कंटाळा येत नाही भाजी करायला. तर ही सकाळी नाही, काल अर्धी आणि सकाळी अर्धी अशी निवडलेली होती भाजी, त्यामुळे आता पटकन झाली करून.
इथे माझे मिस्टर आणि ऋतुजाही आले होते घरी. ऋतुजा क्लासमधून आली होती आणि ते पण पोचले होते. आणि हे दोघं घरी आल्यानंतर गार्गी पण असते आणि त्या लोकांची नॉनस्टॉप बडबड चालू असते, त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करावा लागला. इथे मी वांग्याची भाजी फोडणीला देते, जी मी छोटी छोटी वांगी ज्यामध्ये जास्त बिया नसतात आणि त्याची कट करून खूप छान अशी थोडी ग्रेव्हीवाली भाजी खूप छान बनते. तर त्याच्यासाठी मी तेल आणि तेलामध्ये फोडणी टाकत होती. तेलामध्ये छान कांदा आधी परतवून घ्यायचा आणि त्याच्यासाठी वाटण लागतं, पण मी वाटण आधीच केलेलं होतं, काल केलेलं होतं, ते माझ्याकडे उरलेलं होतं वाटण, तर मी त्याचाच यूज केला. इथे कांदा चांगला आधी परतू दिला गोल्डन होईपर्यंत. आणि हे कालचं वाटण आहे जे मी वाटीत काढून घेतलं, फ्रीजमध्ये होतं. लसूण, खोबरं, कांदा एवढंच होतं, टोमॅटो नव्हता त्याच्यामध्ये. ते वाटण मी घातलं, अर्धी वाटीलाही कमी होतं, जास्त नव्हतं.
आणि हे सगळं आधी छान परतून घ्यायचं, म्हणजे चांगलं तेल सुटू द्यायचं त्याला. आणि मग त्याच्यामध्ये तुमचे गरम मसाले, लाल तिखट, मीठ हे सगळं तुम्ही ॲड करू शकता. तुम्हाला जे जे चवीनुसार तुम्हाला जे जे आवडतं ते. इथे मी लाल तिखटची भरणी वगैरे काढून घेते जोपर्यंत मसाला चांगला परततोय तेलावरती. आणि त्याचबरोबर मला गरम मसालेही घालायचे होते. हे गरम मसाल्याचं भांडं आहे माझं, ज्याच्यामध्ये हळद, जिरेपूड आणि धनेपूड असते. आणि अख्खे मसाले मी वरच ठेवते. अख्खे जिरे, धने आणि मोहरी हे सगळं वरच असतं. त्याच्यामध्ये मला फक्त पावडर मसालेच घालायचे होते, ते मी घातले. आणि हे लाल तिखट आहे, घाटी मसाला जो घरी बनवला जातो, मम्मी आणि आई बनवतात. आमच्याकडे थोडं स्पायसी जेवण लागतं, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. आणि मग सगळ्यात लास्टला मसाला चांगला भाजून झाल्यावरती त्याच्यामध्ये मीठ ॲड करते मी इथे. माझं लक्ष थोडं थोडं सतत कॅमेऱ्याकडे आहे, कारण मला अजून सवय नाही आहे असं ट्रायपॉडवरती कॅमेरा लावून असं शूट करायची. कारण मी घरी येते तेव्हा ऋतुजा क्लासमध्ये असते आणि हे पण घरी नसतात, सो माझं कोणी शूट करू शकत नाही. त्यामुळे मला आता अशी प्रॅक्टिस करावी लागते. होईल मला हळूहळू सवय, पण ते सतत मला चेक करावं लागतं की कॅमेरा चालू आहे का, कारण बऱ्याच वेळेला असं होतं की मी कॅमेरा स्टॉप करते आणि पॉज करते आणि परत चालू करायला विसरते, म्हणून मग मी अधूनमधून बघत असते. मसाला चांगला भाजल्यानंतर त्यामध्ये इथे मी कट केलेली सगळी वांगी जी पाण्यात घालून ठेवलेली ती टाकली आहे. याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला पाहिजे तसं करू शकता. म्हणजे जर तुम्हाला टिफिनसाठी हवी असेल तर एकदम कमी पाणी घालून अशी फक्त थोडंसं मसाल्यावरची ओली भाजी करू शकता. जर तुम्हाला असं रात्रीच्या वेळेला भाकरीबरोबर वगैरे खायची असेल तर असं थोडं जास्त पाणी घालून छान ग्रेव्ही पण करू शकता. तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही करून इथे खाऊ शकता अशी भाजी. पण ह्या जे एकदम छोटी वांगी असतात ज्याला काठे नसतात त्याची मला अशी भाजी आवडते.
त्यामुळे इथे माझ्या दोन्ही भाज्या रेडी आहेत, मेथीची भाजी आणि वांग्याची भाजी. आणि याच्यानंतर फक्त मला भाकरी टाकायच्या होत्या आणि कुकर लावायचा होता. भाकरी दोनच करणार होती कारण चपाती पण शिल्लक होती. संध्याकाळी आल्यानंतर खरं तर खूप कंटाळा येतो, पण मग असं होतं की आपण जर व्यवस्थित जेवलोच नाही तर मग एवढं सगळं दिवसभर धावपळ करून काही फायदा नाही. त्यामुळे मी जेवण शक्यतो घरीच बनवते. खूपच कमी वेळेला असं असतं की आम्ही बाहेर जातो जेवायला. इथे मी 1.5 ग्लास पाणी घातलंय, म्हणजे वांगं शिजून त्याच्यानंतर थोडा आम्हाला रस्सा होता, जास्त पण नको होता, त्यानुसार मी इथे पाणी ॲड केलंय. सध्या कामामुळे माझी खूपच धावपळ होतीये, म्हणजे एकीकडे जेवण बनवा, घरातला पसारा, क्लिनिंग, ऑफिसचा पण वर्कलोड, आणि आता मी हे जे नवीन चालू केलंय, नवीन म्हणजे झाले नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, 3 महिने तरी झाले चॅनेल चालू करून. पण ह्या सगळ्या ओढाताणीमध्ये थोडी माझी खूपच धावपळ होतीये. बघू काय याच्यावरती मार्ग काढता येतोय का. इथे मी शेंगदाण्याचं कूट करून ठेवत होते, कारण आम्हाला शेंगदाण्याचं कूट सगळ्याच भाज्यांमध्ये लागतं आणि ते संपलं तर मग मला कुठलीच भाजी करता येत नाही, कारण सवयच नाही आहे बिना शेंगदाण्याच्या कुटाचं खायची. त्यामुळे मी एकदाच भरपूर शेंगदाणे भाजून घेतले होते आणि ते असे मिक्सरला बारीक करून घेत होती. आणि पुन्हा मी इथे चेक करते की अरे मी तर कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होतच नाही आहे. तुम्ही जर शेंगदाण्याचं कूट यूज करत असाल तर ते चांगले भाजून घ्या. चांगले भाजून घेतल्यावर जे त्याचं कूट बनतं त्याची टेस्ट आणि फक्त असं गरम केलेल्या शेंगदाण्याची कुटाची टेस्ट ह्याच्यामध्ये खूप फरक असतो. मला एकदम असं लालसर भाजून घेतलेल्या शेंगदाण्याच्या कुटाचीच सवय आहे आणि त्याची टेस्ट खरंच खूप छान लागते. इथे मी काय करते, एकदम 2 भांडे एकदम बारीक पेस्ट असं कूट करून घेते आणि थोडंसं एक भांडं शेवटचं आहे ते थोडं मी मोठं मोठं ठेवणार आहे, म्हणजे ते मिक्स केल्यावर थोडंसं मोठं कूट पण लागतं, कारण ते सुक्या भाज्यांमध्ये चांगलं लागतं. हे सगळ्या माझ्या मम्मीच्या ट्रिक आहेत ज्या मी यूज करत असते. जसं कोकणी लोकांकडे बिना खोबऱ्याचं जेवण बनत नाही, तसं आमच्याकडे सातारकडच्या लोकांकडे बिना शेंगदाण्याच्या कुटाचं जेवण बनत नाही.
तुमच्या सगळ्यांकडे पण रात्री अशीच धावपळ होत असेल. म्हणजे मी तर जॉबवरून आली आहे म्हणून कदाचित मला खूप सारी कामं एकत्र करायची आहेत. पण नॉर्मलीसुद्धा जेव्हा घरी रात्री पाणी येत असेल तेव्हा अनेक कामं एकत्र, जसं की स्वयंपाक करायचा असतो, पाणी भरायचं असतं, बाकीचं मशीन लावायची असेल किंवा अजून काही एक्स्ट्राचं काम, ही सगळी कामं बायकांना I think सगळ्यांना मल्टीटास्किंग करायची सवयच असते. इथे मी दोन्ही भाज्या शिजून झाल्या होत्या, त्याच्यामध्ये आता फक्त वरून कूट घालत होती आणि रेडी झालं होतं माझं जेवण. हे बघा, अशी झाली होती वांग्याची भाजी. आणि त्याचबरोबर वांग्याची भाजीचा आता मी गॅस बंदच करणार होती, फक्त कूट टाकण्यासाठी थांबलेली मी, शेंगदाणे गरम होते म्हणून. आणि इकडे आहे मेथीची भाजी. ही थोडी अजून परतणार होती कारण एकदम ओली ओली नाही चांगली लागत, थोडी अजून सुकी करायची होती. इकडे भात झाला होता, आता फक्त भाकरी टाकून आम्ही डायरेक्ट जेवायला बसणार होतो.
आत्ता सगळंच काम माझं आवरलेलं आहे आणि सगळ्या भाज्या वगैरे बनवून रेडी आहेत. आता फक्त जेवायचं आणि थोडंसं क्लिनिंग बाकी आहे, क्लिनिंग करून जेवून घेणार. सो मी आता फ्रेश होते आणि मग जेवून घेतो आम्ही. असं असतं संध्याकाळचं रुटीन. येऊन सगळं करायला थोडं खूप घाई होते, त्यामुळे मी एवढं ब्लॉग नाही करू शकत. पण आता विकेंड येतो आहे, सो विकेंडला तर स्पेशल ब्लॉग बनेलच काही ना काहीतरी. आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काहीही आवडलं असेल, मी जे काही म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न करते, जॉब, घर, रेसिपीज किंवा जे काही फेस्टिवल वगैरे सेलिब्रेट होतात ते सगळं, सण किंवा काहीही सेलिब्रेशन्स, त्यापैकी काहीही तुम्हाला आवडत असेल, जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब नक्की करा, त्यामुळे माझा हा छोटासा चॅनेल लवकर ग्रो होईल. आणि लाईक शेअर पण करा, त्यामुळे माझे व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर तुम्हाला माझ्या चॅनेलवर किंवा माझ्याकडून काय काय अजून नवीन गोष्टी बघायला आवडतील, अजून मी काय काय दाखवलं पाहिजे माझ्या यूट्यूब चॅनेलवर, हे पण नक्की सजेस्ट करा. आणि विकेंडच्या ब्लॉगमध्ये आपण भेटूयाच पुन्हा एकदा. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.
आणि हा असा होता आजचा आमचा डिनरचा मेन्यू. मेथीची भाजी, वांग्याची थोडीशी ग्रेव्हीवाली भाजी, सलाडमध्ये काकडी, ज्वारीची भाकरी, या सगळ्यांनी जेवायला. आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Good night, bye.